पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार v v s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. मी आलेलो आहे ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ यांच्या बैलगाड्याच्या दावणीला. पाहू शकता मित्रांनो, अनेक घाटात एक नंबरची फळीफोडीची मानकरी असलेले ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ आणि हा त्यांचा सुलतान, झेंड्या, सोना सर्व एका चढ एक बैल असलेली, यांची नाद नाही करायची असे बैल हे पाहू शकता मित्रांनो.
सुलतान.
पहा मित्रांनो, हा सुलतान आहे.
गबरे.
सुलताननी आतापर्यंत अनेक घाटात थार, अनेक घाटात बक्षिसं मिळवलेली आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आणि पहा मित्रांनो, नाना काय सांगू शकता सुलतानबद्दल तुम्ही?
हा आमच्या दावणीतील नाही का सगळ्यात पहिला एक नंबरचा बैल.
एक नंबरचा पहिला.
शेटनी सगळ्यात.
पाहू शकता, सगळ्यात पहिला असलेला दावणीतला एक नंबरचा बैल असलेला सुलतान.
मारणार तो, हात नका लावू.
पहा मित्रांनो, पाहू शकता, नाना म्हणतात की अडीच वर्ष झाले सु- सुलतान यांच्याकडे पळतो आणि एक नंबरचा सुलतान पळायला नादच नाही करायचा. सुलतान जर घाटात आला ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, घाटच उभा राहतो. एखादा जर माणूस भजी खात असेल, वडा मिसळ जर खात असेल ना, नाव जर पुकारलं ना तिकडे घाटामध्ये आला सर शिवा हे आपले अं, साहेबराव आढळरावनी जर नाव पुकारलं ना, त्याच्या अंगातच येते डायरेक्ट आहे ना, घाट उभाच राहतो, लगेच पब्लिक पळतच येते की सुलतानची बारी आली, झेंड्याची बारी आली. मित्रांनो पाहू शकता, असा हा सुलतान पळायला एक नंबर आहे. पाहू शकता.
हम्म, त्याची खरेदी सतरा लाख एकावन्न हजाराची.
याची खरेदी मित्रांनो सतरा लाख एक्कावन्न हजारची खरेदी आहे. पाहू शकता मित्रांनो, त्याची तब्येत पहा, त्याची पळणी पहा, एकदम अशी सुंदर पळणी. आणि पाहू शकता मित्रांनो, मी स्वतः आज वेळात वेळ काढून ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ यांच्या गोठ्यावर आलेलो आहे. पाहू शकता. आणि तो आहे झेंड्या. पाहू शकता नाना, त्याची माहिती द्या.
त्याची खरेदी एकवीस लाख एकावन्न हजाराची आहे.
पाहू शकता, झेंड्याची खरेदी एकवीस लाख एक्कावन्न हजारची आहे. पाहू शकता मित्रांनो, तो झेंड्या सुद्धा पळायला एक नंबर आहे.
या या अहो या.
पाहू शकता मित्रांनो, आणि ह्या झेंड्याची पळणी एकदम सुंदर आणि गरीब अं, गरीब अं, झेंड्या पाहू शकता. कुणालाही कधी कधी आतापर्यंत कुठल्या घाटात इजा झाली नाही, काही नाही झाली, असा हा झेंड्या पाहू शकता मित्रांनो. आणि अं, नाना, याला यांनी आतापर्यंत किती बक्षीस आणली झेंड्याने आपल्या?
एकशे एक एक एकशे एकोणसाठ गाड्या, मोटरसायकली.
एकशे एकोणसाठ गाड्या, मोटरसायकली आतापर्यंत झेंड्याने आणलेल्या आहेत. पाहू शकता मित्रांनो. आणि हं?
आणि थारच्या मानकरी.
स्विफ्ट स्विफ्ट
एक स्विफ्ट आणलेली आहे. कुठल्या घाटातून आणली नाना?
निमगाव दावडी.
निमगाव दावडीच्या घाटातून खंडोबावरनं झेंड्यानी एक स्विफ्ट गाडी आणलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, दोन ट्रॅक्टरचे मानकरी आहे.
आणि दोन ट्रॅक्टरचे मानकरी.
वा, असा आमचा झेंड्या एक नंबर पळतो. आणि नाना स्वतः रोज नेमानी बैलांची स्वतः देखरेख करतात.
पंधरा दिवस घेतले.
हं?
लाडक्या.
आणि हा लाडक्या आहे, पाहू शकता मित्रांनो. हा लाडक्या, लाडक्या बी फार ब- हा कांड्यावर पळतो ना.
नाही नाही, दुकानात.
नाही, जुकाटावर.
पाहू शकता, लाडक्या सुद्धा जुकाटात पळतो. आणि अ, झेंड्या सुलतान अ, वेगळ्या जरी घाटात असले तरी लाडक्या वेगळ्या घाटात असतो. अशा अ, दोन बाऱ्या आहे यांच्याकडे ब्रिजेश रखमाजी धुमाळांकडे. पाहू शकता, स्वतः त्यांचे ब्रिजेशचे वडील आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि याचं
हा सर्जा, हा कांड्यावर. याला त्याला जोड नाही लागला अजून आतापर्यंत.
हा सर्जा आहे, पाहू शकता मित्रांनो. हा कांड्यावर असतो, याला आतापर्यंत जोड लागलेला नाही, पाहू शकता.
खरेदी सांगा ते.
हम्म, सव्वा पाच लाख रुपयाची खरेदी.
सव्वा पाच लाख रुपये ह्याची खरेदी आहे.
सर्जा.
सर्जा, सर्जाची खरेदी सव्वा पाच लाखाची आहे. कुठून घेतला नाना?
हा ते याच्यामध्ये रे.
टाकळी ढोकेश्वरच्या तिकडे नाही.
टाकळी ढोकेश्वरच्या इकडनं घेतलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. वा.
नाही, ही मारी नाही याला. चल रे, गप रे.
अं, याचं नाव काय ना?
गुरु गुरु.
गुरु. आता हा गुरु आहे, पहा मित्रांनो. हा काय पळतो?
हा दुकानात कांद्यात दोन्ही दोन्हीकडे.
हा जुकाटात बी पळतो आणि कांड्यात बी पळतो, पाहू शकता. याचं नाव आहे गुरु. आणि हा नाना
हा सव्वा सात लाख. सर रे, सत्य आहे.
हाय मारतो सत्या, पाहू शकता.
हम्म.
हा आहे सत्या. हा केवढ्याला घेतलाय?
हा सव्वा सात लाख.
सव्वा सात लाख रुपयाला घेतलेला आहे. याचं नाव आहे सत्या.
हम्म.
पहा मित्रांनो,
जुकाटा बी, कांड्यावर बी, कोणत्याही खांदी,
जुकाटातही पळतो आणि कांड्यावर बी पळतो, पाहू शकता.
कोणते कोणत्याही खांदी.
वा. हिचं नाव काय आहे ना?
बघती ही पावणे तीन लाखाची आहे.
ही ही पावणे तीन लाखाची भक्ती आहे, पाहू शकता मित्रांनो. वा. प्रत्येक घाटात भक्ती झेंड्या आणि सुलतान बरोबरच असती, पहा मित्रांनो. वा. आणि नाना ह्याला काय आलंय?
हे मोडलं ना ते खाली काय गबरे गप.
हाय मारतोय नाना,
मग काय, हे तर खरं मार्की.
पाहू शकता मित्रांनो. अं, याचं काय नाव आहे?
याच इंद्रा.
इंद्रा.
याचं नाव आहे इंद्रा. हा दावडीच्या घाटात याला जरा थोडी दुखापत झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि हा इंद्रा नानांचा लय लाडका आहे. नाना
अडीच लाखाचा हा सगळ्यात कमी पैशाचा हा आहे.
हा सगळ्यात कमी पैशाचा आहे, पाहू शकता मित्रांनो.
सगळ्यात जास्त पळत.
हम्म. आणि सगळ्यात जास्त पळू दे हा.
आणि विशेष आणि सगळ्यात जास्त पळतोय, कांड्यावर असतो नेहमी, पाहू शकता मित्रांनो.
कांड्या वाजतो म्हणून.
हा सगळ्यात जास्त पळतो आणि हा कमी पैसे, सर्वात कमी पैशात असलेला हा अं, इंद्रा.
सगळ्यात कमी पैशाचा. इंद्रा.
वा. पहा मित्रांनो, सुंदर अशी हा हा
लात मारू बरं का, हे नाही मार्क.
आज सगळ्यात जास्ती झालं.
सगळ्यात जास्त पळणारा आणि सगळ्यात जास्त सगळ्यात कमी पैशात घेतलेला हा इंद्रा पाहू शकता मित्रांनो. वा. आणि मित्रांनो पाहू शकता अशी दावण बघायला नाही आहे. आपल्या बऱ्याचशा भागात आपण फिरतो आणि बरेचसे आपण बैलगाडी प्रेमी आहे, बैलगाडा शौकीन आहे. मी स्वतः व्ही व्ही एस मामा म्हणून सगळ्यांचा मामा परक्यात आहे आणि मी प्रत्येक घाटात जातो मित्रांनो, बघत असतो बैल बैल सर्व नाही का, म्हणजे गाडा बैल असं. तर मित्रांनो पाहू शकता इंद्रावर नानांचं किती प्रेम आहे. धरा बरं नाना जरा चोळा बरं.
ती मला सुद्धा मारीन
वा.
ही अपघात केली.
पाहू शकता मित्रांनो, सुपर सीतारील स्टार व्ही एस मामा आज वेळात वेळ काढून आज मला यात्रा कुठं जास्त लहान नसल्यामुळे मी इकडं सौरांग्या डोंगराला दर्शनाला दत्त महाराजांच्या आलो होतो, सहकुटुंब सहपरिवार. सहज नानांची आठवण आली. ब्रिजेश शेजाक म्हणजे तुम्हाला म्हणलं आमच्या जीवाभावाचे पेडगावाचे सुपुत्र आणि आमच्यावर जीवापाड प्रेम करतात व्ही व्ही एस मामावर, म्हणजे विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मित्रांनो, पुणे जिल्ह्यातलीच आमची ही बैल, ही दावण, झेंड्या असू, सुलतान असू, गुरु असू, पाहू शकता मित्रांनो, अनेक घाटात एक नंबरचे मानकरी असलेले ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ यांच्या इथं येण्याचा योग आला आणि नाना तुम्हाला भेटून फार आनंद झाला आणि तुम्हालाही भेटलो फार आनंद झाला. पाहू शकता. आणि मित्रमंडळींना असंच व्ही व्ही एस मामा प्रेम करत राहा. तुम्ही जर चॅनल जर व्ही व्ही एस मामा तुम्ही जर यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही ह्या चॅनलवर यूट्यूब चॅनलवर व्ही व्ही एस मामा तीनशे एक्कावन्न एक्कावन्नवर तुम्ही हे बैलगाड्याचं सर्व पाहू शकता. यूट्यूब चॅनल व्ही व्ही एस मामा तीनशे एक्कावन्न. मी आता हे संपूर्ण स्टोरी हे बैलगाड्याचं संपूर्ण यूट्यूबला टाकणार आहे, फेसबुकला टाकणार आहे, इंस्टाला टाकणार आहे. इंस्टाला व्ही व्ही एस मामा आहे, यूट्यूबला व्ही व्ही एस मामा तीनशे एक्कावन्न आहे, फेसबुकला व्ही व्ही एस मामा आहे. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या नाना. बरं वाटलं तुम्हाला भेटून. तुम्ही वडीलधारे आमचे हे बंधू आहे. धन्यवाद. शिट्टीवाले मामा म्हणून ओळखले जातात, पण शिट्टी फेमस आहे. प्रत्येक घाटात गेल्यानंतर लोक म्हणतात मामा शिट्टी वाजवा थोडी तरी आमच्यासाठी. मी वाजवत असतो. धन्यवाद.